सुप्रसिद्ध मालिका अभिनेत्याचे भीषण कार अपघातात मृत्यू. मराठी सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर ज्ञानेश माने यांचे अपघाती निधन. पुण्याच्या रोटरी घाटातील प्रवास करत असताना त्यांचा कारचा अपघात झाला व त्यातच ते बेशुद्ध पडले. त्यांना रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. लागिर झालं जीचे मराठी सुप्रसिद्ध अभिनेते ते होते. या मालिकेने प्रेक्षकांची मने जिंकली होती. या मालिकेने प्रेक्षकांच्या कायम निरोप घेतला आहे. तो सुप्रसिद्ध मराठी अभिनेता डॉक्टर ज्ञानेश माने यांचा अपघात झाला. ही झी मराठीवरील लागिर झालं जी ही मालिका सुप्रसिद्ध झाली होती.